डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. व्हिडिओ निर्मिती NAMRATA SAWANT. बाबासाहेब आंबेडकर जन्म 14 एप्रिल 1891. जन्मठिकाण मध्य प्रदेशातील महू छावणी येथे झाला. पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. मूळ आडनाव सकपाळ. वडिलांचे नाव सुभेदार रामजी मालोजी सकपाळ. आईचे नाव भीमाबाई सकपाळ. बाबासाहेबांचे मूळ गाव मंडणगड जवळचे आंबडवे. तेथील सकपाळ घराणे प्रसिद्ध. बाबासाहेबांचे वडील सैन्यात नोकरी करत. बाबासाहेबांना लहानपणी भिवा किंवा भीमराव म्हणत असत. बाबासाहेब 6 वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. आत्या मीराबाईंच्या सहवासात बाबासाहेबांचे बालपण गेले. प्राथमिक शिक्षण 7 नोव्हेंबर 1900मध्ये सातारा नगर येथील राजवाडा चौकात असलेल्या शासकीय शाळेत भिवानी इयत्ता पहिलीत प्रवेश घेतला. माध्यमिक शिक्षण. बाबासाहेबांचे माध्यमिक शिक्षण मुंबईतील एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये झाले. 1907मध्ये बाबासाहेब मॅट्रिकची परीक्षा पास झाले. नंतर त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला व 1912मध्ये त्यांनी अर्थशास्त्र व राज्यशास्त्र या विषयातून BAची पदवी घेतली. अभ्यासातील हुशारीमुळे त्यांना बडोद्याचे संस्थानिक सयाजीराव गायकवाड यांच्याकडून त्यांना शिष्यवृत्ती मिळत असे. त्यामुळे 1913मध्ये बाबासाहेबांची उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत जाण्यासाठी निवड झाली. तेथील कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी MA व PhDची पदवी घेतली. बाबासाहेबांनी मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि ग्रेज इन या शिक्षण संस्थांमधून त्यांनी उच्च शिक्षण घेतले. BA 2 वेळा, MA, PhD, MSc, bar at law आणि DSc अशा अनेक पदव्या त्यांनी मिळवल्या होत्या. त्यांनी अर्थशास्त्र, कायदा व राज्यशास्त्र या विषयांवर संशोधन केले. बाबासाहेब अर्थशास्त्रज्ञ, प्राध्यापक व वकील होते. हिंदू धर्म हा माणसा माणसांमध्ये भेद करतो, म्हणून 1935मध्ये त्यांनी हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्माचा स्वीकार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष, ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, ऊर्जा मंत्री व बांधकाम मंत्री होते. मुंबई विधानसभेत विरोधी पक्षनेते होते. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मराठी, संस्कृत, पाली, इंग्रजी, हिंदी, फ्रेंच, जर्मन, गुजराती, बंगाली, पारसी व कन्नड भाषा जाणणारे विद्वान होते. त्यांनी पूर्ण लिखाण केलेले 22 ग्रंथ व पुस्तिका, 10 अपूर्ण पुस्तिका, 10 शोधनिबंध, 10 निवेदने किंवा साक्षी पुरावे, लेख आणि इतर परीक्षणे हे सर्व इंग्रजीतून लिहून ठेवले आहे. वर्तमानपत्रे. बाबासाहेबांनी 1920मध्ये मूकनायक हे पहिले वृत्तपत्र सुरू केले. 1927मध्ये बहिष्कृत भारत, 1930मध्ये जनता वृत्तपत्र व 1956मध्ये प्रबुद्ध भारत ही वृत्तपत्रे सुरू केली. प्रसिद्ध ग्रंथ. रुपयाची समस्या व जातीचे उच्चाटन हे दोन प्रसिद्ध ग्रंथ आहेत. सामाजिक रचनेवर व अर्थव्यवस्थेवर आधारित आहेत. अभ्यास. बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या विद्यार्थी जीवनात रोज 18 तास अभ्यास करत असत. ग्रंथालय. राजगृह हे त्यांचे स्वतःचे जगातील सर्वात मोठे असे ग्रंथालय. यात 50,000हून अधिक पुस्तके त्यांनी ठेवली आहेत. भारतीय संविधानाचे शिल्पकार. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. संविधानाचा मसुदा तयार करण्यात आणि त्याची रचना करण्यात त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. म्हणूनच बाबासाहेबांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. बाबासाहेबांचे निवडक सुविचार. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. स्त्री जात समाजाचा अलंकार आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. नशिबावर नाही तर आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. शिक्षणामुळे गुलामगिरी संपते व आत्मभान येते. शिक्षणामुळेच हक्कांची जाणीव होते. शिक्षण माणसाला हक्कासाठी संघर्ष करण्यास प्रेरित करतात. बोलताना विचार करा, बोलून विचार करू नका. प्रत्येक पिढी नवीन राष्ट्र घडवते. समाजाच्या सर्व स्तरापर्यंत शिक्षण पोचले पाहिजे. भीमराव असे नाव जरी असले तरी त्यांच्या अलौकिक कार्यामुळेच त्यांना बाबासाहेब हे नाव मिळाले. त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार, प्रचार व आचरण केल्यामुळेच बोधिसत्व ही पदवी 1954मध्ये काठमांडू येथे बौद्ध भिक्खूंनी दिली. त्यांना महामानव असेही संबोधित करतात.
मुंबईमधील चैत्यभूमी. महापरिनिर्वाण हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन असून तो 6 डिसेंबर रोजी आयोजित केला जातो. दिल्ली येथे 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे निधन झाले. दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 डिसेंबरला मुंबईतील चैत्यभूमीवर त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.